सूत्र एकशे पंचाहत्तर. निर्ममो निरहंकारो न किंचिदति निश्चितः अंतर्गलित सर्वाशः कुर्वन्नपि न लिप्यते. ज्याच्या अंतर्मनातून सर्व आशा नाहीशा झाल्या आहेत आणि हे दृश्य जग कोणत्याही प्रकारे अस्तित्वात नाही हे जो खात्रीपूर्वक जाणतो तो ममतारहित अहंकार शून्य पुरुष कर्म करूनही कर्मबंधनात अडकत नाही. नाथ सांगतात, कर्मबंधनातून मुक्त होण्यासाठी आशा, अपेक्षा, आसक्ती, अहंकार, कर्तेपणाची भावना ह्या सगळ्या समूळ म्हणजे अगदी अंतर्मनातूनही नष्ट व्हायला हव्यात. इथे ममतारहित असं म्हटलं आहे. ममतारहित म्हणजे निर्दय, दुष्ट असा अर्थ नव्हे. ममता म्हणजे ममत्व, माझेपणाचा अधिकार दाखवण्याची वृत्ती. प्रेमाच्या अतिरेकातून ही वृत्ती जन्माला येते. प्रेमातिरेकातून सर्वाधिकारी असल्याचं वाटतं आणि त्यातून प्रेमाचंही जाचक बंधन निर्माण होतं. म्हणूनच ममतेपेक्षा ममत्वातून मुक्त होणं महत्त्वाचं आहे. ममता सर्व व्यापक आहे तर ममत्व व्यक्तिकेंद्रित आहे, म्हणून ते घातक आहे. अहंकार आणि आशा अपेक्षा अंतर्मनातून हद्दपार होणं महत्त्वाचं. एखादी गोष्ट करणं, जमणं हाताबाहेर असल्यानं ती सोडून देणं म्हणजे अहंकाराचं विगलन नव्हे, तो तर व्यावहारिक शहाणपणा म्हणावा लागेल. करत असलेल्या प्रत्येक कर्मातून कर्तेपण वजा करणं हे खरं निरहंकारी होणं. आत्मज्ञान झालेल्या माणसाच्या बाबतीत नेमकं हेच घडतं. तो प्रत्येक गोष्टीकडे साक्षी भावानं बघतो, सम्यक विचार करतो. त्यातून ममत्व आणि अहंकार वजा झाल्यानं त्याचं कर्मही सहजकृती होऊन जातं. तो पूर्णतः निलिप्त होतो, तसाच राहतो. त्याला सर्वत्र आणि सर्वांमध्ये एकच आत्मतत्व चैतन्य दिसतं. मग दुसऱ्या कशाची आशा अपेक्षा बाळगणार? तो केवळ साधनरूप होतो, कर्तेपण न ठेवता सहजकृती करतो. निरहंकारी झाल्यानं पूर्ण मुक्त होतो. अहंकार आणि आसक्तीपासून पूर्णपणे आणि सहज मुक्ती हीच खरी मुक्ती, हाच खरा मोक्ष.
आत्मज्ञानी देहात राहूनच ही मोक्षाची अनुभूती घेतो असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनी सांगत आहेत.